आणि आता इथे मी दोन साड्या काढल्या फॉल बिडिंग करायला आणि व्हॉट्सअप केले, तर त्याच्यामध्ये डिझाईन अशी आहे, जो पायजमा आहे ना तो असा अफगाणी टाईप आहे. मग कधी कधी आहे ना साडी खूप अशी तिरकी किंवा वाकडी असते, सर्व पसारा पहिले उचलून घ्यावं लागेल. हे कसं कामाची सुरुवात करायच्या आधी थोडा नीटनेटकेपणा करून ठेवलेला चांगलं वाटतं. तर मी फॉल बिडिंग करायची तयारी करून ठेवते. पण तर हे बघा इकडे या कुकरमध्ये डाळ ठेवले आणि त्या कुकरमध्ये भाजी टाकले. तर हे बघा माझे दोन्ही साड्या झाल्या कंप्लीट करून. तर हा बघा हा 44 चेस्ट साईजचा कोटरी ब्लाऊज पण हा होता प्रिन्स कट. म्हणजे आज जर टोटल पैसे बघितले तर एक ड्रेस आलेले आहेत माझा, तर त्याच्यात मी एक ड्रेस. नमस्कार, कसे आहेत सगळे? आणि आज रविवार आहे आणि आज थोडं म्हणजे घरातले सगळे लेट उठतात, तर त्यामुळे आज नाश्त्याला मी बनवली खीर. तिकडे बघा सानू खीर खाते. सानू घे फिनिश करते खीर, फिनिश करून ना. तर त्यांनी अर्धे ठेवले, अर्धे खाल्ले. आणि आजचं जे काम आहे ते काय करणार ते इथं काढून ठेवले. आता हे काम करता करता मी थोडं स्वयंपाक पण करणार, कारण की रविवार असल्यामुळे कसे संडेच्या दिवशी सुट्टी असते आणि घरातले त्यामुळे थोडं लेट उठतात. तर सानूला पण आज सुट्टी होती, ती पण जरा लेट उठली, मग थोडा नाश्ता लेट झालाय. आणि आता इथे मी दोन साड्या काढल्या फॉल बिडिंग करायला, त्यांचे फॉल पण काढले. मग हे दोन साड्या फॉल बिडिंग करून घेणार आहे. आणि इकडे जर बघितलं ना तर हा एक काल ड्रेस आलाय, त्याच्यात ज्या कस्टमरने दिले त्यांनी याचा फोटो व्हॉट्सअप केलेला आहे, त्याला फक्त आता लेबल लावायचं आहे. आणि व्हॉट्सअप केले तर त्याच्यामध्ये डिझाईन अशी, जो पायजमा आहे ना तो असा अफगाणी टाईप आहे, मग तसं त्यांना स्टिच करून द्यायचं. आणि वरचा टॉप आहे तो सिम्पल आहे. आणि इथे जर बघितलं ना तर फ्रंटला अशी डिझाईन आहे, त्यामुळे नेकला काही डिझाईन वगैरे करायची नाही, एम्ब्रॉयडरी असल्यामुळे रेडी एम्ब्रॉयडरीचा गला आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये काही ब्लाऊज मी कटिंग करून ठेवले, तर ते आज सगळे कंप्लीट करणार आहे. सकाळी हा ब्लाऊज थोडा स्टिच केला होता आणि इथे काही ब्लाऊज मी काढलेत कटिंग करण्यासाठी. तर आता सर्वात आधी मी साड्या करून घेणार आहे. आणि या साड्या करता करता मग आज कसं संडेच, मग जेवण पण थोडं स्पेशल काहीतरी बनवते. तर घरच्यांना संडेच्या दिवशी काहीतरी स्पेशल लागतो, मग स्वयंपाक करता करता मग थोडं हे काम पण करणार आहे. मग आता इथे जे ब्लाऊज मी कटिंग केले ते पण स्टिच करणार आहे. आणि त्याआधी सर्वात आधी मी पहिले साड्या करून घेणार आहे, म्हणजे साड्या कशा लगेच होऊन जातात. त्यांना फॉल लावून घेते. तर सर्वात आधी ते कटिंग करून घेते, जे किनार असते ना मग ते एक लेवलमध्ये कटिंग करून घ्यावी लागते.
ते या साडीला पिको पहिलेच केलेली आहे, फक्त फॉल लावायची आहे. पिको करायच्या आधी कसे साईडून भरपूर असे धागे निघालेले असतात, मग ते एकसारखी कटिंग करून घ्यावी लागते. कधी कधी ना साडी खूप अशी तिरकी किंवा वाकडी असते, मग पिको करायच्या आधी ती लेवलमध्ये कटिंग केली ना एकदम सरळ रेषेत, मग पिको चांगली येते. जर सरळ प्लेन कटिंग नाही केली ना मग थोडीशी वलनदार पिको बनते वाकडी वाकडी, मग ते नेसताना मग व्यवस्थित येत नाही. त्यामुळे सर्वात आधी साईडून कटिंग करून घेते. तर आता मला काय तर फॉल बिडिंगचा काम करताना तुम्ही जर इथं बघितलं ना, सानूचा अख्खी खेळणी ठेवलेली आहे तिने, ते सर्व पसारा पहिले उचलून घ्यावं लागेल. सानू हेल्प कर मला. सर्व तिचं पेन्सिल हे ते, तिला कसं इथं खिडकी आहे ना, तर खिडकीमध्ये बसून खेळायला खूप आवडतो. तर या मशीनवर बसून ती खिडकीतून बाहेर पण बघत असते. हवा पण छान येते ना बाहेरची, तिला कसं बाहेरच्या हवेमध्ये तिथं बसायला खूप आवडतो. पण आधी ते काम करायच्या आधी सर्व पसारा उचलावा लागेल. काय सानू, you want doll? मी हेल्प कर माझी. हे कसं कामाची सुरुवात करायच्या आधी थोडा नीटनेटकेपणा करून ठेवलेला चांगलं वाटतं. तिथं मी आता पुन्हा मशीन खाली केले, तर सानूला थोडं तिकडे शिफ्ट करते. सानू ये तिकडे बस जरा, तिकडनं टीव्ही बघा आणि ते खीर फिनिश करून घे. उठ, मी तुझी हेल्प करू. चल, सानूला मी इकडनं उठवते, कारण की मला पण इथं आता काम करायचंय. तिला इथं बसवते. काम करता करता म्हणजे सानूकडे पण असं लक्ष द्यावं लागतं, ते पाणी बिणी लागलं तर ते पण द्यावं लागतं. बस इथं मी घेऊन येते, ते दे डॅडीचा ग्लास देतं. घरात आहे ना एवढा पसारा असतो, भरपूर पसारा असतो, कोण कुठे काय ठेवेल ना सांगताच येत नाही, आणि हे सर्व आवरावा लागतो. तेव्हा इथं असं हे पिण्याचं एक्सेस हे लावलेलं आहे, तिथं असं कनेक्शन द्यावं लागतो. इथं मी फॉल बिडिंग करायची तयारी करून ठेवते, पण आधी काय करते, स्वयंपाक करून घेते, मग डाळ आणि भाजी बनवते.
तर हे बघा इकडे या कुकरमध्ये डाळ ठेवले आणि त्या कुकरमध्ये भाजी टाकले. तर दोन्ही एक साथ आता शिजायला टाकले आणि तांदूळ पण इथे नेसून ठेवते. तर आता तिथं वरण आणि भाजी शिजत तोपर्यंत मी इकडे दोन्ही साड्या कंप्लीट करून घेते. तर हे बघा माझे दोन्ही साड्या झाल्या कंप्लीट करून, दोघांना फॉल लावून हात शिलाई पण करून झाली. आता कसं म्हणजे हे काम करता करता मी घरातलं सुद्धा काम केलं, स्वयंपाक होतं ते पण केलं. मग माझ्याकडे एकीकडे स्वयंपाक पण झाला आणि या साड्या पण झाल्या. आता या साड्या ठेवून देते. हे बघा इथं पण केलेल्या साड्या ह्या पण आहेत. आणि म्हणजे जेवण करून झाल्याच्या नंतर मग हे जे ब्लाऊज मी कटिंग करून ठेवलेत, याच्यात पण काही ब्लाऊज आहेत, तर हे पण मी स्टिच करणार आहे आणि हा एक कंप्लीट करून टाकणार आहे. याचा झाले अर्धा शिवून अर्धा बाकी, मग तो पण जेवण झालं ते कंप्लीट करते. आणि हा ड्रेस आहे ना, ड्रेसच्या जागेवर ठेवून देते. आणि माझं कसं आहे आता मी तुम्हाला इथे व्हॉट्सअप दाखवते. ज्यांचे ज्यांचे झालेत ना, ज्याच्या कस्टमरचे कपडे ब्लाऊज साड्या शिवून झालेत ना, त्यांना लगेच मी मेसेज टाकत असते. ते बघा आजचं पण मेसेज टाकले, ज्यांचं झाले त्या कस्टमरचा. आणि आणखीन एक आहे. आता हे बघा, हे काल पण मेसेज टाकले कस्टमरचे. ते असं मी झाले ना कपडे शिवून आणि त्यांची डेट असते ना, मग त्या डेटच्या दिवशी मेसेज टाकत असते. म्हणजे कसं त्या कस्टमर असं त्यांच्या पण लक्षात येतो का आजची डेट होती तर बरोबर मेसेज आले, ब्लाऊज झाले म्हणून. तर असं कस्टमरशी पण कनेक्ट करावं लागतं. तर चला आता मी जेवण घेते आणि या तुम्ही पण जेवायला. तर आताच आमचा जेवण झाला आणि इकडे बघा सानू जेवण करून ती झोपायची पण तयारी झाली, तर झोपले ती. तिची काही मॅट आहे ती बनवून त्याच्यावर झोपले. आणि बघा इथं पण तिने खेळणी ठेवल्यात. सानू घे तुझे टॉईज. तर सगळीकडे तुझे खेळणी असतात, एवढे खेळणी आहेत ना. ठेवू का त्याच्यात खेळते? You want to play? धर मग हे घे. मी अजून येते.
तर हा मी सकाळी स्टिच केला होता एवढा ब्लाऊज. ते बाकीचं राहिले ते पण आता कंप्लीट करून घेते आणि मग त्यानंतर त्याच्यात काही ब्लाऊज कटिंग केलेले ते पण स्टिच करून घेते. मग बघू आता किती ब्लाऊज शिवून होतात, मग तेवढे पूर्ण शिवून होते ते तुम्हाला दाखवते. हा ब्लाऊज मी आता सर्वात आधी हा कंप्लीट करून घेते, कारण की हा मी सकाळी अर्धा स्टिच केला होता, त्यामुळे हा आता कंप्लीट होऊन जाईल. त्याला मी पहिले स्टिच करून घेते. त्याच्यानंतर इकडे आणखीन 2-3 ब्लाऊज कटिंग केलेले आहेत, मग हा झाल्यावरती मग ते पण करून टाकणार. आणि मग किती ब्लाऊज माझे शिवून होतात आज ते सर्व तुमच्यासोबत शेअर करते. तर हा मी सकाळी स्टिच केला होता एवढा ब्लाऊज. आता बाकीचं राहिले ते पण आता कंप्लीट करून घेते आणि मग त्यानंतर त्याच्यात काही ब्लाऊज कटिंग केलेले ते पण स्टिच करून घेते. मग बघू आता किती ब्लाऊज शिवून होतात, मग तेवढे पूर्ण शिवून होते ते तुम्हाला दाखवते. हा ब्लाऊज मी आता सर्वात आधी हा कंप्लीट करून घेते, कारण की हा मी सकाळी अर्धा स्टिच केला होता, त्यामुळे हा आता कंप्लीट होऊन जाईल. त्याला मी पहिले स्टिच करून घेते. त्याच्यानंतर इकडे आणखीन 2-3 ब्लाऊज कटिंग केलेले आहेत, मग हा झाल्यावरती मग ते पण करून टाकणार. आणि मग किती ब्लाऊज माझे शिवून होतात आज ते सर्व तुमच्यासोबत शेअर करते. तर थोडं फ्रेश झाली आणि त्यानंतर हा तिसरा ब्लाऊज मी आता शिवायला घेतलाय. आपण आता पाऊण एक तासात कंप्लीट होऊन जाईल. आणि याच्या आधी जे 2 ब्लाऊज शिवले ते पण दाखवते. चल ते ब्लाऊज. तर हा बघा, हा 44 चेस्ट साईजचा कटोरी ब्लाऊज पण स्टिच करून झाला माझा. हा एक मी शिवला आणि याच्या आधी एक शिवलाय, तो मी डमीला लावले तुम्हाला दाखवण्यासाठी. काही झाले. तर हा होता प्रिन्स कट 32 चेस्ट साईजचा. आणि पुढे त्यांचं कप बघा ना, ते एकदम परफेक्ट आलेलं आहे कप. आणि याची मग फिटिंग पण एकदम परफेक्ट बसून जाते. आणि बॅक साईडला असा सिंपल गोल गला सांगितलेला कस्टमरनी, तर तसा शिवला आणि एम्ब्रॉयडरीला मॅचिंग लेस लावले. आणि त्यानंतर इथं एकदम झुपका टाईप लटकन बनवले.
तर हा असा त्या फायनल लुक आहे. आणि जो स्लीव्ह जर बघितला ना तर स्लीव्ह पूर्ण एम्ब्रॉयडरीने आहे, त्याचा स्लीव्ह पूर्ण एम्ब्रॉयडरीने भरलेला आहे आणि खूप मोठे होते स्लीव्स, तर त्याला मी पुन्हा असं ऍडजस्ट करून बसवले आणि सेपरेट पट्टी दिली होती स्लीव्हची, तर ती पण स्टिच करून मग ते तेवढ्या साईजचं स्लीव्स होतं तेवढं बनवले मी. आणि पुढे बघा, पुढे असं वन साईडला मस्त लेस दिले, तर त्याच्यामुळे तो लुक खूप छान आले ब्लाऊजला. आता फक्त त्याला हुक लावायचे आणि ते 2 ब्लाऊज शिवायला घेतले, त्यांना काच बटन येतं ते मी बाहेर देत असते, त्याला मी तिथं हँगरवरती लावून देते. आणि हा पण ब्लाऊज कंप्लीट झाले, याला पण लावून देते, कारण की कशी मी इस्त्री करून घेत असते ना, मग फिनिशिंग नको जायला म्हणून असं वरती हँगरलाच लावून देते. आता एवढे ब्लाऊज झालेत कंप्लीट. आता हा शिवायला बसते. तर आता मी ते तिसरा ब्लाऊज पण कंप्लीट करायला घेतले ना. आजचा दिवसाचा जर काम बघितला ना तर आज मी टोटल 3 ब्लाऊज करणार आहे. हा पण आता कंप्लीट होऊन जाईल पाऊण एक तासात. म्हणजे 3 ब्लाऊज आज स्टिच केलेत आणि त्यानंतर दुपारी पण 2 साड्या फॉल बिडिंग केल्या होत्या. म्हणजे आज जर टोटल पैसे बघितले तर 2 साधे ब्लाऊजचे 200 200 म्हणजे टोटल झाले 400. त्यानंतर हा जो डिझाईनचा एक ब्लाऊज दाखवला त्याला लटकन डिझाईन पण होते आणि पुन्हा एम्ब्रॉयडरी डिझाईन होती, तर तो थोडा स्टिच करायला पण टाइम जास्त लागतो आणि त्याला लेस पण लावले फ्रंटला बॅकला. मग त्याची जी शिलाई घेतली ती 300 रुपये घेतले. मग असं हे 400 आणि ते 300 टोटल होतात 700 आणि फॉल बिडिंग साड्यांचे 100 रुपये. म्हणजे आज माझा टोटल कंप्लीट काम झाले 800 रुपयाचा. आणि जेव्हा आपण एवढा असं पैशांचं पूर्ण काम होतं ना तेव्हा म्हणजे खूप म्हणजे एक चांगला वाटतो, आनंद होतो का एवढ्या पैशाचा. नाही तर म्हणजे 3 दिवस जरा बाहेर गेल्यामुळे एवढा काम झाला नाही, पण आज माझं झालंय भरपूर काम. आणि त्यानंतर इथं जो बघा सानू पण खेळते, तर ते आता माझी आहे ना तिथं बसली होती वर बसते तिथं, तिला तिथंच खेळायला जास्त आवडतो, कारण की त्या साईडला अशी खिडकीतून हवा चांगली येते. पण आता संध्याकाळ असल्यामुळे मी खिडकी बंद ठेवते, नाही तर मच्छर खूप येतात थंडीमध्ये. तेव्हा तिचा खेळ चालू आहे आणि आता थोड्या वेळात मग तिचा अभ्यास पण घ्यायचा आहे हे काम कंप्लीट झाल्यावर. मग उद्या आहे ना काही ड्रेस आलेले आहेत माझा, तर त्याच्यात मी एक ड्रेस कटिंग करणार आहे आणि त्याच्यानंतर 2 ब्लाऊज आहे ते कटिंग करून स्टिच करणार आहे. आणि आधी पण एक व्हिडिओ टाकले त्याच्यात सांगितले मी डेली रुटीन माझं थोडं चेंज झालंय. तर रात्री मी आता कटिंग नाही करत, दिवसाच कटिंग करते आणि जे कटिंग केले ते दिवसात शिवते. तर आजचा हा व्हिडिओ मी इथं थांबवते. आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि जे नवीन असतील त्यांनी प्लीज सबस्क्राईब करो, मला सपोर्ट करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, आनंदात राहा. Bye bye.